नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुंबईत ताजसारखे आणखी एक भव्य दिव्य हॉटेल उभारणार, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. रतन टाटांच्या आठवणींना दिला उजाळा. फडणवीस राज ठाकरेंच्या भेटीला अमित ठाकरेंना आमदार करण्याची चर्चा, तर कॅफे उघडला म्हणत संजय राऊतांची टीका. माझे लेकरू परत आणून देऊ शकता का? सोमनाथच्या आईचा सुरेश धस यांना सवाल. म्हणाल्या, आम्ही गुन्हेगारांना माफ करणार नाही. बीड परभणी प्रकरणात सुरेश धस यांची भूमिका दुटप्पी, जितेंद्र आव्हाड यांचा आरोप. सुरेश धसांचा जितेंद्र आव्हाडांवर पलटवार, म्हणाले संत असल्यासारखे वागू नका, तुम्ही एकदाही परभणीच्या भीमसैनिकांशी संपर्क केला नाही. आणि सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी विधानसभेत खोटी माहिती दिल्याप्रकरणी मुख्यमंत्र्यांविरोधात हक्कभंग आणणार नाना पटोले. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यातील सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रे बंद झाल्याने तब्बल तेवीस हजार शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदीविना घरात पडून असून शेतकऱ्यांना खुल्या बाजारात सोयाबीन विकावे लागत असून प्रति क्विंटल एक हजार रुपये आर्थिक नुकसान टाळण्यासाठी हमीभाव खरेदी केंद्रांना महिनाभर मुदतवाढ देण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रांना मुदतवाढ द्यावी अशी घोषणाबाजी करत सोयाबीन उधळून सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांच्यामार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पणन मंत्री जयकुमार गोरे, विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांना निवेदने देण्यात आली. बीड तालुक्यातील उमरद खालसा येथील तीस ते पस्तीस महिलांनी आज दिनांक दहा फेब्रुवारी रोजी बीडचे पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन एका निवेदनाद्वारे गावामध्ये दारूबंदी करण्यात यावी अशी मागणी केली. पाहुयात यावेळी या महिलांनी काय म्हटले आहे ते.
आमची मागणी अशी आहे, आम्ही आलो उमरत खालसाहून, उमरत खालसाहून आलो, फाटा एक किलोमीटर आहे. पिणारे पेचेत पण चांगल्या लोकांना त्रास देते, त्याच्यामुळे आम्ही दारूबंदी करायला आलो. ती दारूबंदी व्हावा, साहेबाला निवेदन दिलंय की गोरगरिबाचे लेकरं देसमाड फॅसमाड पेते ते बंद करावा.
परभणी जिल्ह्यातील गंगाखेड शहरास वीज पुरवठा करणाऱ्या महावितरण कंपनीच्या पाच एम व्ही ए क्षमतेच्या ट्रान्सफॉर्मरला आज सकाळी अकरा वाजता भीषण आग लागल्याने त्या परिसरातील नागरिकांची मोठी धांदल उडाली. ट्रान्सफॉर्मरचा स्फोट होईल या भीतीने काहींनी गॅस सिलेंडरसह अन्य ज्वलनशील वस्तू घराबाहेर काढल्या. त्याचवेळी गंगाखेड पोलिसांनी नगरपालिका, पालम नगर पंचायत व गंगाखेड शुगर्स एनर्जी प्रकल्पाच्या बंबांना पाचारण केले. या अग्निशमन दलाच्या बंबांनी तात्काळ धाव घेत आग आटोक्यात आणली. उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे, पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे, तहसीलदार उषाकिरण शृंगारे, नायब तहसीलदार अशोक केंद्रे आदी घटनास्थळी उपस्थित होते. दरम्यान सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. बीड तालुक्यातील कोळवाडी घाटात आज सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत एक मृतदेह आढळला असून सदरील मयत इसमाचे नाव लक्ष्मण काशीनाथ डुमणे वय पासष्ट वर्षे राहणार कसबे तडवळे तालुका जिल्हा धाराशिव असे आहे. या घटनेची माहिती मिळताच बीड ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि सदरील मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी बीड जिल्हा रुग्णालयात पाठवून दिला. तर दुसऱ्या घटनेत बीड शहरातील बार्शी नाका हिना पेट्रोल पंपाच्या पाठीमागील बाजूस राहणारे शहबाज सलीम मोमीन वय वीस वर्ष यांनी काल रात्री आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन जीवन संपवले. शहबाज याने आत्महत्या का केली याचे कारण मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. शहबाज याचा बीड शहरातील बशीरगंज भागात चायनीज सेंटरचा स्टॉल होता. बीड जिल्ह्यातील अपघातांची मालिका काही केल्या खंडित होण्याचे नाव घेत नाही. केज शहरातील कानडी कॉर्नरवरील भगवान बाबा चौकामध्ये रविवारी रात्रीच्या सुमारास दोन दुचाकींच्या अपघातामध्ये बेचाळीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. केज शहरातील नाभिक संघटनेचे संघटक रामरतन मारुती गवळी हे रविवारी रात्री बसस्टँडकडून कानडी चौकात आले असता कानडी रोडकडे वळताना छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडून आलेल्या अन्य एका दुचाकीची रामरतन गवळी यांच्या दुचाकीला जोराची धडक बसली. यामध्ये रामरतन गवळी हे गंभीर जखमी झाले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. तर या अपघातामध्ये सचिन दशरथ मुळे आणि हनुमंत भागवत काकडे राहणार साबला तालुका केज हे दोघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अंबाजोगाई येथे उपचार सुरू आहेत. रामरतन यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. रामरतन यांच्या अपघाती मृत्यूमुळे केज शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पत्रकारांच्या प्रश्नावर गेल्या पाच वर्षांपासून देशभरात कार्यरत असलेल्या व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या बीड जिल्हा अध्यक्षपदी दैनिक प्रारंभचे संपादक जालिंदर धांडे यांची रविवारी बीड येथे आयोजित एका बैठकीत सर्वानुमते निवड करण्यात आली. या बैठकीस व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांची ऑनलाईन उपस्थिती होती. मागील तीन वर्षांपासून बीड जिल्हाध्यक्ष म्हणून बालाजी मारगुडे यांनी काम पाहिले, तर नवीन नेतृत्वाला संधी मिळावी यासाठी मारगुडे यांनीच जिल्हाध्यक्षपदासाठी जालिंदर धांडे यांचे नाव सुचवले. त्यास पत्रकार सोमनाथ खताळ, आनंद डोंगरे यांनी अनुमोदन दिले. त्यानंतर पत्रकार दिनेश लिंबेकर, सुनील यादव, अमोल मुळे, ज्ञानेश्वर वायबशे, केशव कदम, शुभम खाडे, डॉक्टर गणेश ढवळे, धनंजय जोगडे आदींनी धांडे यांच्या नावाला सहमती दर्शवली. त्यानंतर संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांनी जालिंदर धांडे यांची जिल्हाध्यक्षपदी निवड जाहीर केली. धांडे यांच्या निवडीबद्दल त्यांचे जिल्हाभरातील सर्व पत्रकार बांधवांकडून अभिनंदन होत आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव येथील न्यू आर्ट्स महाविद्यालयातील वाणिज्य विभाग, बी बी ए विभाग व निलया एज्युकेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने उद्योजकता कौशल्य आणि रोजगार संधी या विषयावर एक दिवसीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले. निलया फाउंडेशनच्या प्रशासकीय अधिकारी आणि तज्ज्ञ मार्गदर्शिका गौरी कुलकर्णी यांनी उद्योजकता कौशल्ये आणि रोजगार संधी यावर विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. तर विद्यार्थ्यांनी ज्ञानशाखा, माहिती तंत्रज्ञान आणि आरोग्य संवर्धन यांच्या माध्यमातून भविष्यातील संधी आणि आव्हाने स्वीकारून मार्गक्रमण करावे असे मत या चर्चासत्राचे अध्यक्ष आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पुरुषोत्तम कुंदे यांनी मांडले. या चर्चासत्रासाठी दोनशे विद्यार्थ्यांनी आपली उपस्थिती नोंदवली. या प्रसंगी प्राध्यापक राहिंज मंगेश, प्राध्यापक पवार गणेश, प्राध्यापक शीतल देशमुख, प्राध्यापक अल्ताफ शेख, प्राध्यापक संतोष बंगारे यांची उपस्थिती होती. तर या चर्चासत्राचे प्रास्ताविक प्राध्यापक वेताळ यांनी, सूत्रसंचलन प्राध्यापक उद्धव देवडे यांनी, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक देशमुख मोहिनी यांनी केले. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सरस्वती विद्यामंदिर शिवाजीनगर बीड या संस्थेचे संस्थापक सचिव श्री उत्तमराव पवार यांचे वडील स्वर्गीय वामनदादा पवार यांच्या स्मरणार्थ जिल्हास्तरीय आंतरशालेय रंगभरण चित्रकला स्पर्धा, निबंध लेखन स्पर्धा व सामान्य ज्ञान स्पर्धा अशा विविध जिल्हास्तरीय स्पर्धांचे आयोजन सरस्वती विद्यामंदिर शिवाजीनगर बीड येथे गुरुवार दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दहा या वेळेत करण्यात आले आहे. सदरील स्पर्धांची पत्रके सर्व शाळांना पाठवण्यात आली असून स्पर्धेचे स्वरूप व बक्षिसांची रक्कम सदरील पत्रामध्ये नमूद करण्यात आली आहे. तरी या स्पर्धेत जास्तीत जास्त शाळांनी आपला सहभाग नोंदवून सहकार्य करावे असे स्पर्धा आयोजकाकडून एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे आवाहन करण्यात आले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.